एक मोठी बातमी सध्या समोर येते, आपण पाहतोय वाल्मिक कराड सुदर्शन घुलेला मारहाण झाल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण झाल्याचं कळतंय. अतिशय महत्त्वाची बातमी, हे दोघंही आरोपी आहेत बीड सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातले आणि ते कोठडीत सुद्धा सध्या आहेत, त्यांच्याकडनं जबाब घेतला जातोय, कारवाई त्यांच्यावरती सुरू आहे. अशात महत्त्वाची बातमी येते की वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुलेला मारहाण झालेली आहे. साम टीव्हीला सूत्रांनी ही बातमी दिली आहे. नेमकं मारहाण कुठे झाली, कुणी केली, कशा प्रकारे तपासादरम्यान ही मारहाण झाली आहे याबद्दलची अधिकृत माहिती अजून यायची आहे, त्या संदर्भातली माहिती जाणून घेऊ. मात्र तुर्तास सगळ्यात महत्त्वाची आताची बातमी आपण पाहतोय, वाल्मिक कराड जो आहे आका म्हणून ज्याला ओळखलं जातं त्या वाल्मिक कराडला मारहाण झाली आहे. तर आकाचा चेला सुदर्शन घुलेलाही मारहाण झाल्याची माहिती सूत्रांनी दिलेली आहे. बीडचे सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण करणं, त्यांचं अपहरण करणं, खंडणी प्रकरण शिवाय त्यांची हत्या करणं अशा एक ना अनेक गुन्ह्यांमध्ये सध्या कराड आणि घुले जे आहेत ते पोलीस कोठडीत आहेत आणि अशात आता त्यांना मारहाण झाल्याची माहिती समोर येते. बीडच्या जेलमध्ये कराड आणि घुलेला मारहाण झाल्याची माहिती सध्या मिळतेय. महादेव गित्ते, अक्षय आठवलेकडून ही मारहाण झाल्याची माहिती आहे.